आणि याचा निषेध याचा निषेध इथलं झालं म्हणून नाही, कोर्टात सुद्धा याच्यावर आम्ही योग्य उत्तर देऊ.
अहो दादा, घ्या पायतान. काय सांगाल आता प्रशांत कोरटकर याला
यो कोलटकर काय सरकारचा जावई असल्यासारखं कोलटकरचा मानपान या सर्वांनी केलेला आहे. मेडिकल स्थानिक गुन्हा जर कोणी केला असेल तर त्याला सरकारी दवाखान्यात न्यायची पद्धत आहे. पोलिसांनी इथं आणून त्याचा तो काय सरकारी जावई आहे काय कोलटकर? काल त्या कामराने एक गाणं म्हटलं तर त्याचा स्टुडिओ फोडला लोकांनी. काय कारवाई केली? मुख्यमंत्री छातीठोकपणे आले, सगळ्यांच्यावर कारवाई होणार. आणि ज्या छत्रपतींचा अपमान केला, संभाजीराजांचा अपमान केला, त्या कोलर कोलटकरला ही व्ही I P treatment ज्या सरकारने दिली त्या सरकारचा आणि पोलीस प्रशासनाचा आम्ही निषेध करतो या ठिकाणी.
काय सांगाल, तुमच्या काय भावना?
सगळ्यात पहिला त्याला जेता आता नेलाय तेथा आम्हाला समजलं आमचा आता उद्रेक झालेला आहे. आधीच ऑलरेडी आम्ही सगळी पूर्णपणे त्याचं वाट बघत होतो, त्याला कोल्हापूर हिसका दाखवणार होतो, पण पोलीस प्रशासनानं सरकारच्या दबावाखाली त्याला पाठीमागच्या दारानं कोर्टामध्ये हजर केलेला आहे. त्याबद्दल सर्वप्रथम मी पोलीस प्रशासनाला धिक्कार करतो. या सरकारची आता इथून पुढे लायकी काय आहे? त्यांनी शिवाजी महाराजांचं नाव पुसण्यासाठी या असल्या कुत्र्या कोल्हटकरांची साथ त्यांनी घेतली की काय, याचा आता आम्हाला पूर्णपणे खात्री झालेली आहे.
खरं तर वारंवार छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांच्या अपमानास्पद वक्तव्य अनेक जणांकडून केलं जाते, यासाठी कोणता वेगळा कायदा करण्याची आता गरज आहे का?
शंभर टक्के ह्यामध्ये जर खरोखर ही जर स्वतःला जर शिवभक्त म्हणत असतील तर त्यांनी पूर्णपणे छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करणाऱ्यावर फाशीची शिक्षा दिसे झाली नाही तर देशद्रोह देशद्रोही त्याला घोषित करावा, अशी पूर्णपणे आम्ही आता आमची मागणी करतोय.
महाराजांच्या वेळेला जे देशद्रोहाचा गुन्हा होता, छत्रपतींच्या असताना एकच शासन होतं, बलात्कार किंवा देशद्रोहाला चौरंगा करायचे. इथून पुढे जर छत्रपतींचा किंवा संभाजीराजांचा अपमान जर केला तर हाच कायदा पाहिजे. फाशी कोर्टात हजर करणे त्याचा चौरंगाच केला पाहिजे.
हे धर,
तुम्ही इथं शांतता राखावी, पोलीस आपलं काम करतायत, व्यवस्थित तपास करतील. Thank you thank you
साहेब, आता हजर केलं असं माहिती मिळते, काय नेमकं झालेलं आहे?
thank you thank you thank you
पोलिसांनी समोर गाडी लावली, सगळे गेले गेले, पण काय शिवप्रेमींचं असं केलं?
thank you. शांतता राखावी एवढं मी आवाहन करतो सगळ्या शिवभक्तांना.
न्यायालयात काय सांगायला याबद्दल? शांतता राखावी एवढं म्हणतात, काय तुमचं म्हणणं आहे? आता प्रशांत कोरटकर याला मागच्या दारातून हजर केलं असं म्हणलं जातंय.
पोलिसांना पोलिसांच्यावर खरोखर पोलिसांच्यावर राज्यकर्त्यांचा दबाव आहे आणि एका राज्यकर्त्याचा आश्रय आहे म्हणून तर हा महिनाभर गायब होता. पण आज आरोपीला आणल्यानंतर पोलिसांच्यावर म्हणजे काय, म्हणजे पोलीस मन मोकळं आपलं कामसुद्धा करू शकत नाहीत. आरोपींना जर असं जर पोलीस खात्यामध्ये जर पोलीस खात्यामध्ये जर आरोपींना जर व्ही I P treatment मिळालं तर उद्या पोलिसांचं सुद्धा शर्मेनं मान खाली जाते. त्यामुळं ह्या राज्यकर्त्याचा आश्रय आहे, महिनाभर हा गायब होता हे याच्यावरून सिद्ध झालं आहे. शिवप्रेमी आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कार्यकर्ते आम्ही त्याला पायथन दाखवण्यासाठी आम्ही इथं जमलो होतो, पण त्याला पाठीमागच्या दरवाजानं नेऊन पोलिसांच्या एक प्रकारचा मोठा दबाव आहे. आणि खरं सांगतो, पोलिसांनी चांगलं काम केलं आहे. त्या कोरटकरला अटक करणं म्हणजे सोपं नाही, कारण एका मुख्यमंत्र्यांचा आशीर्वाद असताना सुद्धा कोरटकरला अटक झाली. पण पण आज जी व्ही आय पी ट्रीटमेंट दिले ह्याच्यावरून परत सिद्ध होतं आहे की मुख्यमंत्र्यांचा त्याला आश्रय आहे.